आता आलेले आहे, घरी पोहोचलेले आहे. मस्त असं गणपतीचं दर्शन केलं. हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा. परत एकदा माझ्या यूट्यूब मराठी चॅनलवरती तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जावो हीच बापाच्या चरणी प्रार्थना. तर आज मी मंडळाच्या गणपतीचं दर्शन करण्यासाठी चाललेले आहे. तर चला जाऊन येऊ. घरातलं काम तर थोडं झालेलं आहे, थोडंफार करायचं आहे, पण मागे येऊन करणार आहे. आधी गणपती बाप्पाचं दर्शन घेऊ, कारण दुपारी पूजा आहे बाप्पाच्या इथे, त्यामुळे खूप गर्दी होणार आहे. त्यामुळे म्हटलं चला जाऊन येऊ आपण. तर चला किचनमध्ये बघते, लाईटा वगैरे बंद करते आणि चला जाऊ आपण. सगळं बंद आहे का बघते, तर झालेलं आहे काम, फक्त सुकी भाजी राहिलेली आहे आणि किचनवरचं सगळं काम झालेलं आहे. थोडंफार राहिलेलं आहे काम, कपडे वगैरे ते आता आल्यानंतर मी धुणार आहे. तर चला जाऊन येऊ आपण अगोदर. सकाळ सकाळी मस्त बाप्पाचं दर्शन घेऊन येऊ. लाईटा बंद करते.
मिस्टर आणि मी चाललेलो आहे मंडळाच्या गणपतीचं दर्शन करण्यासाठी. मुलांना सुद्धा न्यायचं होतं, पण मुलांना एक ट्युशनला गेलेलं आहे आणि एक कॉलेजला गेलेला आहे. त्यामुळे म्हटलं चला सत्यनारायणची पूजा संध्याकाळी आहे ना, तर मी जाणारच आहे महाप्रसाद घेण्यासाठी, त्यावेळेला मुलांना पण घेऊन जाईन. तर मिस्टर संध्याकाळचे लेट येतात, त्यामुळे म्हटलं चला आपण दोघं सकाळी येऊ, संध्याकाळी मुलांना मी घेऊन जाईल. तर आम्ही आता पोचलेलो आहे पहिल्या गणपतीला, म्हणजेच खारघरचा राजा. पहिला गणपती म्हणजे हा खारघरचा राजा मानला जातो. तर ह्या मंडळाची पूजा आहे ना लास्टच्या दिवशी असते, म्हणजे गणपतीचं विसर्जन असतं ना त्या दिवशी ह्या मंडळाची पूजा असते. कारण ना ह्या गणपतीचं विसर्जन केलं जात नाही, छोटा गणपती पुढे ठेवलेला असतो ना त्याचंच विसर्जन केलं जातं. तर मी आता पोचलेले आहे खारघरच्या राजाला. तर चला आतमध्ये जाऊ आपण, दाखवते मी तुम्हाला आतमध्ये गणपतीचं डेकोरेशन, गणपती बाप्पा कसे आहेत ते. मस्त असं छान साधं सिंपल डेकोरेशन केलेलं आहे, पण खूप सुंदर असा मंडप वरती बघा किती छत छान आहे. कलर पण खूप छताचा मस्त मला आवडला, गुलाबी कलर आणि पांढरा कलर. तर इथं ना पुढे गणपतीच्या डेकोरेशन केलेलं आहे ना, ते दत्तगुरूचे किती अवतार झालेले आहेत त्याचं डेकोरेशन केलेलं आहे. तर छान असं मस्त वाटतंय ना, प्रसन्न वाटतंय. दत्तगुरू महाराज, स्वामी समर्थ, गजानन महाराज, साईबाबा ह्या चार देवतांचे ना मूर्त्या तयार केलेल्या आहेत. आणि असं वाटतंय की खरोखर म्हणजे ना गजानन महाराज आहेत ना चिलीम ओढतायत, ते असलीचे वाटतायत. तर मस्त असं डेकोरेशन केलेलं आहे. तर चला वरती मी आता पोचलेले आहे गणपती बाप्पापाशी. आता आपण गणपती बाप्पाचं पूजन करू. मस्त छान नारळ आणलेला होता, फुलं वगैरे आणलेली होती, तर देवाला वगैरे फुलं वाहू आणि त्यानंतर तुम्हाला डेकोरेशन पण थोडं दाखवणार आहे.
केवढा मोठा मंडप घातलेला आहे बघा. तर वरचं छतसुद्धा खूप सुंदर आहे ना, आणि बाजूचे जे पडदे लावलेले आहेत ना ते एकसारख्या कलरमध्येच लावलेले आहेत, त्यामुळे खूप सुंदर असा मंडप उठून दिसतोय आणि बाप्पा तर आपला खूप छानच दिसतोय. दरवर्षी काय होतं, मग गणपती बसले की पाऊस चालू होतो, त्यामुळे खूप साऱ्या मंडळांनी काय केलेलं आहे, गणपतीचा जो मंडप असतो ना त्या मंडपाला प्लास्टिकचे कागद वरून टाकलेले आहेत, त्यामुळे कसं पाऊस आला जास्त तरीसुद्धा काय आतमध्ये पाणी येण्याची भीती नसते. तर हे बघा मंदिर दिसतंय ना तुम्हाला, ते खारघरच्या राजाच्या मंडळाचंच मंदिर आहे. इथं ना अंगारकी संकष्टीला मोठा असा महाप्रसाद असतो, त्यानंतर दर संकष्टीला छोटासा प्रसाद असतो. हे बघा फुलवाल्याचं दुकान आहे, तर इथूनच मी फुलं देवाला नेत असते. खूप छान फ्रेश अशी फुलं असतात बरं का इथे. तर आम्ही आता चाललेलो आहे वरती मंदिरात. तर चला बाप्पाचं दर्शन करून येऊ आपण. इथं जो गणपती बाप्पा आहे ना एवढा सुंदर आहे ना, छोटासाच आहे पण मूर्ती बघता क्षणी ना म्हणजे मस्त वाटतं, छान प्रसन्न वाटतं ह्या मंदिरात आल्यानंतर. खूप लोक ह्या मंदिरात ना येतात आणि हा नवसाला पावणारा खारघरचा राजा म्हणजे गणपती बाप्पा आहे. तर चला आपण दर्शन करून घेऊ. आता आम्ही दुसऱ्या गणपतीचं दर्शन करण्यासाठी आलेलो आहे. तर या मंडळाचं नाव आहे ना खारघरचा युवराज म्हणून नाव आहे. तर मस्त छान असा हा सुद्धा गणपती आहे. तर किती छान मस्त आसनावरती बसलेला आहे गणपती बाप्पा बघा, मूर्ती पण खूप सुंदर आहे. तर चला बाप्पाचं दर्शन घेऊ आणि डेकोरेशन पण तुम्हाला दाखवते. मस्त व्हाईट व्हाईट कलरमध्ये सगळं डेकोरेशन आहे आणि केळीचे खांब आहेत ना असली लावलेले आहेत बाजूला, दोन्ही बाजूला बाप्पाच्या लावलेले आहेत. या मंडळाची सत्यनारायणची पूजा आहे ना ती संध्याकाळी आहे, त्यामुळे म्हटलं चला गर्दी होईल आणि लाईन लावण्यापेक्षा सकाळ सकाळी जर दर्शन केलं ना तर दिवस आपला मस्त फ्रेश जाईल आणि खूप छान वाटतं ना, सकाळ सकाळी प्रसन्न वाटतं. त्यामुळे सकाळ सकाळी आलेलं आहे दर्शन करण्यासाठी. कोणीही नव्हतं म्हणजे जास्त भाविक नव्हते, एक दोन होते असे. तर चला तुम्हाला डेकोरेशनसुद्धा दाखव. आता आम्ही दोन्ही मंडळाच्या गणपतीचं दर्शन केलं. आता तिसऱ्या गणपतीच्या मंडळाला आलेलो आहे. तर आम्ही पहिली नाही तर राहत होतो. तर हा गणपती बाप्पा बघा किती सुंदर असा आहे आणि मूर्ती खूप उंच आहे. वरती असं ना मान करून आपल्याला बघावं लागतं. या एका पायावरती फक्त उभा राहिलेला आहे, एक पाय वरती घेतलेला आहे आणि एक पाय फुलावरती ठेवलेला आहे. मस्त खाली छान मोठं असं फुल तयार केलेलं आहे आणि त्यावरती बाप्पा आपला उभा राहिलेला आहे. तर चला बाप्पाची आपल्या मस्त अशी पूजा करून घेऊ.
तर विघ्नेश आहे ना तो ट्युशनला ह्याच गल्लीमध्ये जातो, त्यामुळे आता त्याचं ट्युशन पण सुटलेलं होतं. तर त्यांना म्हटलं स्कूटी आणलेली आहे तर विघ्नेशला घेऊन जावा थोडंफार, पुढं गणपती एक राहिलेला आहे तिथे, तोपर्यंत मी चालत येते. तर चला मी आता चालत चाललेले आहे, विघ्नेश तर गेलेला आहे स्कूटीवरून. आज ना मस्त असं वातावरण आहे, कारण पाऊस नाही त्यामुळे मस्त फ्रेश वाटतं ना पाऊस नसल्यानंतर. तर ऊन तर लागते थोडंफार, पण म्हटलं चला मस्त आता दर्शन करून येऊ. आता एक गणपती राहिलेला आहे, चौथा गणपती. तर चला आपण आता पोचलेलो आहे चौथ्या मंडळाच्या इथे. तर विघ्नेश आणि विघ्नेशचे पप्पा आहेत ना, त्यांनी गाडी लावली एका साईडला स्कूटी आणि चाललेलो आहे आम्ही आत मंडळाच्या इथे. तर तिथे भजन चाललेलं होतं म्हणून म्हटलं तोपर्यंत भाजी घेऊ. तर या मावशीपाशी भाजी नव्हती, तर म्हटलं चला उद्या घ्यायला येईल, आता नको. तर भजन चाललेलं आहे त्यामुळे दर्शन बंद केलेलं आहे.
आता पोचलेले आहे घरी. तर भाजी पण आणायला गेलेली होती, पण भाजीवाली ताई आहेत ना त्यांच्यापाशी भाजी संपलेली होती. मस्त छान असे सर्व गणपतीचं दर्शन करून आपण आता आलेले आहे घरी, पोचलेले आहे. आभाळ पण बाहेर आलेलं आहे, थोडंफार ढग आलेले आहे, काय माहीत पाऊस येतो का काय. आता भाजी पण करायची आहे, तर चला किचनमध्ये भाजी करू आपण. डाळ तर लावलेली आहे, तर चला आतमध्ये जाऊन आपण बघू. थोडंफार काम राहिलेलं होतं ना ते आता आवरलेलं आहे. अजून जेवायचे आहे, 4 वाजलेले आहेत आपल्याला. तर चला म्हटलं आता फोडणीला डाळ द्यायची आहे. सकाळी द्यायची होती पण विघ्नेशचे पप्पा काही जेवून गेले नाही. आता पिवळी डाळ मस्त आपण फोडणीला द्यायची आहे. तर डाळ आहे ना सकाळी शिजवून घेतलेली आहे, तर ही बघा मस्त अशी शिजलेली आहे. मुगाची डाळ आणि तुरीची डाळ मिक्स करून शिजवलेली आहे. भात लावला त्यावेळेला डाळ लावलेली होती. आता विघ्नेश आणि मी जेवायचे आहे. तर ओंकारला टिफिन वगैरे दिलेला होता आणि मिस्टर आहेत ते भात खाऊन गेले, कारण त्यांनी सकाळी नाश्ता केलेला होता ना, त्यामुळे त्यांना भूक नव्हती. आता मी डाळ फोडणीला देते बघा, तेल पातेल्यामध्ये टाकलेलं आहे. आता मोहरी टाकते तडक्यासाठी. मस्त अशी मोहरी आपली तडतड उठली की जिरं टाकायचं. जिरं टाकलं की लगेच आपण कढीपत्ता टाकायचा आहे. आता हे लसणाच्या पाकळ्या पण मी टाकून घेते. 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या बारीक अशा चेचून घेतल्या, त्या सुद्धा टाकून घेतल्या. आता आता हे चांगलं हलवून घेऊ. आता पाव चमचा हळद टाकते, पाव चमचा धना पावडर आणि पाव चमचा गरम मसाला. आता हे सर्व मसाले आहेत ते तेलामध्ये भाजून घेऊ. अर्ध्या मिनिटासाठी भाजून घेतले. आता आपण ही डाळ आहे ना ती ओतून घेऊ.
आता डाळीमध्ये गरम पाणी ओतायचं, थंड पाणी ओतायचं नाही. थोडीशी डाळ ना घट्ट वाटते बघा, तर ही बघा, त्यामुळे मी गरम पाणी करून ठेवलेलं होतं तेच ओतणार आहे आता, म्हणजे डाळ आपली चांगली चवीला लागते. तर मस्त अशी डाळ होणार आहे, मिक्स अशी शिजवून घेतलेली होती ना तुरीची आणि मुगाची. विघ्नेशला आमच्या पिवळी डाळ खूप आवडते, त्यामुळे मी सकाळी लावलेली होती. तर चला आता थोडीफार शिजवून देते. 2 ते 3 मिनिटं शिजल्यानंतर लगेच उतरायची, लगेच आपली डाळ तयार होते. थोडासा मोहर आला ना की डाळीला उतरून घ्यायचं. मीठ टाकायचं आहे, मीठ टाकते. मस्त अशी फोडणी बसलेली आहे डाळीला. तर चवीनुसार आता मीठ टाकायचं आहे. तर चला तुम्हाला बाहेर दाखवते किती वाजलेले आहेत. तर ह्या बघा घड्याळामध्ये किती वाजलेले आहेत, 4 वाजलेले आहेत दुपारच्या. डाळ झाली की लगेच आता जेवाय घेणार आहे मी. तर चला आतमध्ये आपण प्लेट वगैरे बाहेर आणू, तोपर्यंत आपली डाळ मस्त अशी मोहर येतोय. तर मी आणते प्लेट वगैरे बाहेर. कालच्या व्हिडिओला तुमच्या कमेंट ना खूप छान छान होत्या, कमेंट वाचून ना खूप मस्त वाटतं, छान वाटतं आणि व्हिडिओ बनवायला एक प्रोत्साहन आणि तंदुरुस्तपणा म्हणतात ना तो आपल्यामध्ये येतो. तर आणि लाईक सुद्धा खूप छान केलेले आहेत सर्वांनी. मस्त अशा छान छान कमेंट करा, लाईक करा. मी रोजच्या रोज मग व्हिडिओ तुम्हाला पाठवत जाईल. तर चला डाळ पण आपली बघा मस्त अशी मोहर आलेला आहे वरती. डाळ काय जास्त उकळून द्यायची नाही, असा मोहर आला की बंद करायची डाळ, की छान लागते. तर चला मी जेवायला घेते आता. अजून कट करेल.
पार्वतीच्या माळा पार्वतीच्या माळा म्हणजे पाणी.
तर लोणचं पण आणलेलं आहे बाहेर. तर रामबंधू लोणचं ना मी त्या दिवशी डीमार्टला गेली त्या दिवशी आणलेलं होतं. तर हे बघा रामबंधू आम का आचार,
किती रुपयाला, किती रुपयाला?
130 रुपयाची बॉटल आहे. तर मस्त छान असतं हे लोणचं, म्हणून मी आणत असते, कारण थोडंसं ना आंबट असतं. लोणचं आंबट असलं ना तरच छान लागतं. तर आता चला जेवाय वाढलेलं आहे. विघ्नेश आणि मीच जेवणार आहे. कॉलेजला त्याला डब्बा दिलेला होता ना, तर तो तिथेच जेवला. आणि आता म्हणत होती मी गरम डाळ आहे मस्त छान, भात न चपाती खा, तर नको बोलला. तर विघ्नेश आणि मी जेवण करून घेते. तर सर्वांनी तुम्ही जेवण करा या.
मम्मी डाळ एक नंबर झाली.
हां आवडते तुला?
बघा ताई, एवढं सुख कुणाला आहे का? मी तर बेडवरती झोपलेली आणि केस सोडलेले ना, कारण सकाळी धुतले होते म्हणून विचारले नव्हते. तर विघ्नेश आहे ना, आता माझे केस विचारतोय बघा. एवढं सुख कुणाला आहे का? तुम्हाला कुणाला सांगा, कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. बघा आमचा विघ्नेश कशी केस विचारतोय, नको म्हटलं तरी पण विचारतोय. म्हणता विचार बाबा, तुझी इच्छा आहे ना तर विचार म्हणता. हा, माझं काम सोपं केलं ना, एक काम कमी केलं माझं केस विचारायचं, एक काम माझं कमी झालं आहे की नाही? बघा ताईनो कशी विचारतोय विघ्नेश केस. आता सर्व घरातलं काम झालेलं आहे, संध्याकाळच्या 8 वाजलेले आहेत. तर आज ना गणपतीच्या मंडळाची पूजा आहे, त्यामुळे महाप्रसाद आहे तिथे. तर चाललेले आहे महाप्रसाद घ्यायला. तर ओमकार जिमला गेलेला आहे, त्यामुळे थांबलेले आहे. ओमकार थोड्या वेळाने येईलच 10-15 मिनिटामध्ये. तो आला, त्याची आंघोळ झाली की लगेच आम्ही निघणार आहे, महाप्रसाद घेऊन येतो. तर चला, किचनवरचं पण सगळं काम आवरलेलं आहे माझं. सकाळी ना दर्शन घ्यायला गेली होती, लवकरच गेलेली होती, सकाळी 9 वाजता गेलेली होती गणपतीचं दर्शन घेण्यासाठी. तर खूप छान दर्शन सुद्धा झालं. आणि पहिल्या दिवशी गणपती आले ना, त्या दिवशी मी मोदक केलेले होते, पण काही व्हिडिओमध्ये दाखवले नाही, गडबड होती त्यामुळे दाखवले नाही. नैवेद्य दाखवून आली आणि घरातल्या पण देवाला नैवेद्य दाखवला होता. आपण जाऊन येऊ पूजेला आणि महाप्रसाद घेऊन येऊ.
स्कूटी का
हे म्हणते तिथं एका साईडला कुठेतरी लावायला, एवढं काय किती काय बसणार नाही. तर कुठे लावायचं?
मामा रिक्षा घेतीस ना?
मग नाही मामा रिक्षा घेत,
काय रिक्षा घेऊया?
नको म्हणता.
रिक्षा लावायची कुठे जागा आहे का?
हाय त्या खारघरच्या राजाच्या इथं आहे, त्या आतमध्ये ग्राउंड मध्ये.
आता
घेतील आतमध्ये जाऊन. मला वाटत नाही ग्राउंडमध्ये घेतील, कारण गर्दी
हा
गर्दी असेल,
असणार.
नाही, लावलेलं आहे रिक्षा ग्राउंड मध्ये.
गर्दी पण
आता आम्ही चाललेलो आहे गणपती बाप्पाच्या इथे सत्यनारायणची पूजा आहे, त्याचा महाप्रसाद घेण्यासाठी. तर मी, विघ्नेश, ओमकार आणि माझा भाऊ आम्ही चौघजणं रिक्षातून चाललेलो आहे. तर इथे मागं एक गेलं ना मंडळ, तिथे पण महाप्रसाद आहे. पण मी ना मुलांना अगोदर गणपती बाप्पाचं दर्शन करवणार आहे आणि त्यानंतरच महाप्रसाद घेणार आहे. 2 ते 3 ठिकाणी महाप्रसाद आहे, पण म्हटलं अगोदर मुलांना दर्शन घेऊन द्या आणि त्यानंतर महाप्रसाद आपण घेऊ. तर चला बाप्पाच्या इथे जाऊ आपण. हे दुसरं मंडळ आहे, इथे सुद्धा सत्यनारायणची पूजा चालू आहे बघा. तर इथे सुद्धा थोडीफार गर्दी होती, म्हणून म्हटलं चला पुढच्या गणपतीला आपण दर्शन घेऊन येऊ आणि त्यानंतर इथे येऊ दर्शन घेण्यासाठी. तर आता गणपती बाप्पाला ज्या जायचं आहे ना, तिथे ना लहान मुलांची खेळणी वगैरे आलेली आहेत. खूप छान मस्त असे घसरगुंड्या वगैरे आहेत, तुम्हाला दाखवते मी, चला तर.
आत्ताच आम्ही आलेलो आहे जेवून. मस्त असं जेवण केलं. गर्दी तर खूप होती, पण आम्ही गेल्यानंतर 10-15 मिनिटांनी गर्दी कमी झाली. मग आम्ही सर्वांनी जेवण केलं आणि आता घरी पोहोचलेलो आहे. तर जेवण खूप छान होतं. प्रसाद कुठलाही कसलाही असो, छान प्रसाद असा केलेला होता. डाळ भात, सुकी भाजी आणि बुंदी, मस्त असं जेवण झालेलं होतं. तर चला, व्हिडिओचा एंड मी इथंच करणार आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ व सर्वांना शुभरात्री.